पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श. रावांचे नाव घेताना होतो खूपच हर्ष. तीन वर्षातून एकदा येतो अधिक मास. तीन वर्षांतून एकदा येतो अधिक मास. रावांसाठी ठेवला वटपौर्णिमेचा उपवास. वटपौर्णिमेला आहे वडाला खूपच महत्त्व. वटपौर्णिमेला आहे वडाला खूपच महत्त्व. रावांची वाढो वाढत राहू कीर्ती आणि कर्तृत्व. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. पंढरपूरच्या विठोबाच्या पायाखाली वीट. पंढरपूरच्या विठोबाच्या पायाखाली वीट. रावांचे नाव घेते लक्ष द्या नीट. वटपौर्णिमेला आहे वडाचे पूजन करण्याची प्रथा. वटपौर्णिमेला आहे वडाचे पूजन करण्याची प्रथा. रावांसोबत ऐकते मी सत्यवान सावित्रीची कथा.